शेतकरी मित्रांनो, आपण इथं बघू शकता हरभऱ्याचं जे शेत आहे या शेतामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथं आपल्याला काही झाडं अशा प्रकारे सुकलेली दिसत आहेत आणि सुकलेली झाडं जी आहेत हे याला मर लागलेली आहे. आणि होते कसं, सुरुवातीला हे जे झाड आहे याच्यावर अशा प्रकारची पांढरी बुरशी तयार होते आणि ही जी बुरशी आहे ही बुरशी काळी कचरा जो सडलेला असतो जमिनीच्या आतमध्ये, त्या सडलेल्या काळी कचऱ्याला जी बुरशी लागते त्या बुरशीच्या संपर्कात आल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला बुरशी लागलेली दिसते. याचं मूळ कारण म्हणजे बुरशी जे कचरा असतो सडलेला तो पहिल्या टप्प्यामध्ये असतो. त्याचा पहिला टप्पा जो असतो तो 15 ते 20 दिवसाचा असतो आणि त्या टप्प्यामध्ये त्याला पांढरी बुरशी लागते, तो सडाय तयार होतो, त्याला बुरशी लागते. ती बुरशी आपल्या हरभऱ्याच्या मुळीच्या संपर्कात आल्यानंतर अशा प्रकारे हरभऱ्याला मर लागते. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळी कचरा हा स्वच्छ करणं सर्वात महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये काळी कचरा आहे, अशा प्रकारे सोयाबीनच्या काड्या आहेत, मागच्या पिकाच्या काड्या, मुळ्या, गवताच्या मुळ्या हे सर्व असते. ते सर्व आपण पंजी करून रोटरनी करून आपण शेतामध्ये गाडून घेतो, त्याला पाणी देतो. पंजी मारून रोटरनी करून पाणी दिल्यानंतर ती बुरशी त्या काळी कचरा सडायला सुरुवात होते. नंतर आपल्या मुळीच्या संपर्कात आल्यानंतर हरभऱ्याच्या हे अशा प्रकारे झाडं मरतात. तर हे मरू नये यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे सोयाबीन निघाल्यानंतर सुरुवातीला आपण पंजी करणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं पंजी केली, त्यानंतर 4 दिवसांनी रोटरनी करायची, नंतर पाणी द्यायचं जमिनीला, पाणी भरपूर द्यायचं, 1-2 वेळेस द्यायचं. नंतर सर्व काळी कचरा हा सडू द्यायचा, सडल्यानंतर मग आपण पेरणी करायची, जेणेकरून अशा प्रकारे बुरशीचा अटॅक येणार नाही, झाडाला मर लागणार नाही. आणि अशीच जर मर लागत राहिली तर आपल्याला आता करायचं काय, तर सर्वात महत्त्वाचा याला ड्रिचिंग पाहिजे. तर ड्रिचिंगमध्ये काय करायचं, तर आपण याच्यामध्ये साफ पावडर 100 ग्राम 15 लिटर पाण्यामध्ये, ह्युमिक ॲसिड 100 मिली अशा प्रकारे याच्यात ड्रिचिंग करायची नोजल काढून. आणि जर ड्रिचिंग करायची नसेल तरी आपल्याला फवाऱ्यामध्ये साफ पावडर 50 ग्राम, ह्युमिक ॲसिड 100 मिली 15 लिटर पाण्यात टाकून फवारणी घेऊ शकतो. सोबत क्लोरोपायरिफॉससुद्धा 40 मिली घ्यायचा. अशा प्रकारे नियोजन केलं तरी आपली मर ही थांबून जाते. किंवा साफ पावडर नसेल तर आपण एलिएटसुद्धा 30 ग्राम किंवा 40 ग्राम 15 लिटर पाण्यात घेऊ शकता. सोबत ह्युमिक ॲसिड 100 मिली आणि क्लोरोपायरिफॉस 40 मिली असं सुद्धा नियोजन आपण इथं करू शकता. तर अशा प्रकारे हरभऱ्याचा जो मरीवर आहे, जो मर लागत आहे त्या मरीवर हा उपाय आपण करू शकतो.